सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगतितेयि मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन्विज्ञानविज्ञानाचारञ्जकगोष्ठी व्यापुनघेयी सारी सृष्टि सगण्यातिलविज्ञानविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय ज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय नमस्कार विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे मुंबईचा पाणीपुरवठा मुंबई आणि उपनगरातल्या जवळपास एक कोटी चाळीस लाख लोकांना गेल्या अनेक दशकांपासून मुंबई महानगरपालिका मोठ्या प्रमाणावर आणि मुबलक प्रमाणामध्ये पाणीपुरवठा करते आहे हे पाणी मुंबईला कसं आणलं जातं कुठल्या तलावातून येतं त्याचं शुद्धीकरण कसं केलं जातं या सर्व विषयांची आपण आज माहिती घेणार आहोत आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे मुंबईच्या जलविभागाचे निवृत्त जल, जल अभियंता श्रीकांत आरगडे आज आलेले आहेत आरगडे सर कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत पाणी हा अतिशय कळीचा असा मुद्दा आहे आणि ब्रिटिशांच्या काळापासून ही मुंबईच्या पाणीपुरवठ्याची व्यवस्था निर्माण केली गेली म्हणजे ब्रिटिशांनी अगदी घोड्यावर बसून तलाव शोधले असं काहीतरी तो सगळा इतिहास आहे तर त्या संदर्भात काय सांगता येईल तुम्हाला मुंबईचा पाण्याचा इतिहास बघितला तर जवळपास अठराशे पंचेचाळीसपर्यंत मुंबईची लोकसंख्या काही हजारामध्येच होती तेव्हा त्यावेळेला लोक जे आहे विहिरींवरती आणखीन पावसाळ्याच्या पावणा पाणी थोड्या शे टँक्समध्ये साठवून असं ते, वा ते, वा ते वा पाणी वापरायचं मुंबईत वाड्या होत्या तर अठराशे पंचेचाळीस नंतर जे आहे ब्रिटिशांनी पाईप वॉटर सप्लाय मुंबईला व्हावा याच्या करता प्रयत्न सुरु केले अठराशे साठ मध्ये त्यांनी विहार ची पहिली स्कीम जी आहे ती सुरुवात केली त्यावेळेला अठराशे बहात्तर मध्ये ही स्कीम पूर्ण झाली आणि त्यावेळेला मुंबईला विहार लेक मधन नव्वद एम एल पाणी पुरवठा सुरू झाला पाईप वॉटर सप्लाय पण त्याच्यानंतर मग रेग्युलरली लेक्स डेव्हलप करत गेले ते जसे जसं पॉप लोकसंख्या वाढत गेली त्या प्रमाणामध्ये अठराशे बहात्तरमध्ये विहार पूर्ण झाल्यावरती अठराशे ब्याऐंशीमध्ये तुळशी तुळशी स्कीम पूर्ण झाली hmm. त्याच्या त्या सुमारा अठराशे ब्याण्णवमध्ये जवळपास पवई स्कीम पूर्ण झाली पण पवईचं पाणी काही का, कारणांमुळे ते पिण्याकरता वापरण्यात आलं नाही क्वालिटी इश्यूज होते त्याच्यामध्ये म्हणून hmm. त्याच्यानंतर अठराशे ब्याण्णव ते शे एकोणीसशे शेहेचाळीसपर्यंत जवळपास तानसा स्कीम होती ती बऱ्याच स्टेजेसमध्ये झाली आणि mm. ह्या तानसा स्कीममधनं मुंबईला जवळपास चारशे पंचावन्न दशलक्ष लिटर पाणी पुरवठा झाला mm. होता त्यावेळेला तर हे हे स्कीम ह्या ह्या होत्या ह्या प्री इंडिपेंडेन्स स्कीम होत्या त्या तांगरी इंग्रजांच्या वेळेला हल्लेल्या स्कीम्स होत्या विहार तुळशी अँड तानसा मेनली mm. नंतर मोडक सागर वगैरे नंतर मग पुढच्या स्कीम ज्या आहेत त्या सागर एकोणीसशे सौसष्ट सत्तावन्नमध्ये पूर्ण झाली नंतर मग एकोणीसशे बहात्तरमध्ये अपर वैतरणा पूर्ण झालं नंतर मग भातसा स्कीम जी होती ती पण फेजेसमध्ये पूर्ण झाली भातसा स्कीमचं पहिलं पाणी एकोणीसशे ऐंशी मध्ये जवळपास मिळालं आणखीन शेवट शेवटचं थ्री एस जे आहे ते त्याचे गेट वगैरे एरेक्ट केल्यावर दोन हजार सात साली मिळालं ते मध्ये मिळालं म्हणजे आज एकूण किती साधारण सात एक तलाव असतील सात तलाव आहे आज आणखीन जवळपास पूर्ण टोटल पाणीपुरवठा जो तानसापर्यंत सहाशे एम एल डी होता तो आता आज वाढून तीन हजार आठशे पन्नास एम एल डी जवळपास पाणीपुरवठा मुंबईला होतो एकूण क्षमता काय आहे तलावांची पाणी पुरवठा करण्याची त्याच्यामध्ये मोडकसागर किंवा वैतरणा जो आहे तो चारशे पंचावन्न एम एल डी आहे अपर वैतरणा सहाशे पस्तीस एम एल डी आहे भातसा जे आहे त्यातनं आपण टोटल वीसशे वीस एम एल डी पाणी घेतो म्हणजे भासा जवळपास फिफ्टी पर्सेंट कंट्रीब्युशन भातसाचं आहे पाणी पुरवठ्यामध्ये अच्छा आणि हे त्याच्यानंतर भातसानंतर आपण मिडल वैतरणा डेव्हलप केला कारण अपर वैतरणा आणि वैतरणाच्या मध्ये जो कॅचमेंट आहे पाणी ते पाणी बऱ्याच वेळेला मोडकसागरवरून ओवर होऊन जायचं पावसाळ्यामध्ये त्यामुळे त्यांनी म्हटलं की एक मध्ये बांधारा बांधून त्या कॅचमेंटचं पाणी गोळा करता येईल त्या त्याप्रमाणे ते मिडील वेतरणला दोन हजार चौदा साली पूर्ण झाला त्याचं चारशे पंचावन्न एम एल डी पाणी मिळतं ह्याप्रमाणे टोटल जे आहे तीन हजार आठशे पन्नास एम एल डी पाणी आपल्याला एक्स ट्रीटमेंट म्हणजे पाणी आहे यासाठी जे पाईप वापरले जातं सगळे जी आहेत का का काही म्हणजे नाही हे माइल्ड वाईल्ड स्टीलचे पाइप्स असतात सगळे एम एस म्हणतो एम एस पाईप म्हणतो पण त्यांना आणखीन ह्याच्यामध्ये कन्व्हेन्समध्ये टनल्सचा पण उपयोग झालेला आहे ओके मोडक सागर टू वाय ब्रांच म्हणून एक जागा आहे तिथपर्यंत जे आहे जवळपास तीन हजार मिलीमीटरचं टनल जे आहे ते मोडक वैतरणा स्कीमच्या वेळेला बांधलं गेलं होतं जलभो सात किलोमीटरचं आणि दुसरं आ, ए, ते एक एक अजून एक टनल मोडकसागरपासूनच बायफिर बायफर विअर चेंबरपर्यंत जे आहेत सात किलोमीटरचं लांबीचं सा, ते तीन तीन हजार पाचशे एम एमचं आहे ते मिडल वेतरणाच्या वेळेला बांधलं गेलं आहे आत्ता आणि नंतर मग एक अजून टनल आहे ते का गुंदवलीपासून कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्सपर्यंत पंधरा किलोमीटरचं आहे ते पाच हजार पाचशे एम आहे तर हे जे टनल्स आहे हे सगळे जवळपास शंभर मीटर जमिनीच्या खाली आहे आणखीन आता हे जेव्हा पाणी वाहून आणलं जातं तो सगळा प्रदेश उंच सखल असेल तर याचं शास्त्रीय काय पद्धत आहे म्हणजे पाणी मुंबईपर्यंत पोहोचण्याची ग्रॅव्हिटेशन वगैरे पद्धत अशी आहे अशी की आपलं अपर वैतरणा मिडिल वेतरणा आणि वैतरणा हे पाणी सगळं आपण वैतरणा वैतरणामध वैतरणा इज द पॉइंट पॉईंट ऑफ सोर्स स्टोअर होतं तिथे तर तिथे हां तिथे म्हणजे वै अपर वेतरणाचं पाणीसुद्धा रिव्हर कोर्समधनं वैतरणा मिडिल वैतरणापर्यंत येतं मिडिल वेतरणाचं पाणी रिव्हर कोर्समधनं वैतरणाला येतं आणि वैतरणावरनं हे पाणी आपण बाय ग्रॅव्हिटी भांडू कॉम्प्लेक्स ट्रीटमेंट प्लॅनपर्यंत आणतो ओके तर हे वैतरणाचं लेवल जे आहे वन सिक्स्टी थ्री मीटर त्याचं फुल सप्लाय लेवल आहे आणि वन फॉर्टी थ्री मीटर त्याचं लोएस्ट लेवल आहे तर ह्या लेवलपासनं भांडू कॉम्प्लेक्स एटी नाईन मीटर म्हटलं तर हे सगळं पाणी जे आहे हे गुरुत्वाकर्षणाने येतं पाणी भांडूपर्यंत येतं ह्याच्या उलट भातसाचं पाणी जे आहे ते सगळं आपल्याला पंप करावं लागतं कारण भातसाचं पाणी जे आहे ते आपण भातसा डॅमपासून पिसेला विअर आहे तो विअर जवळपास सी लेवलला आहे तीस मीटरच्या लेवल तीस चौतीस मीटर लेवलला तो विअर आहे त्या विअरला आपण पाणी स्टोअर करतो आणि ते पाणी आपण वर पंप करतो पुन्हा म्हणजे पांजरापूरला आणतो पांजरापूरला लेवल जवळपास पंचावन्न मीटर आहे म्हणजे आपण एक स सत्तावीस ते तीस तीस पस्तीस मीटर आपल्याला पंपिंग करावं लागतं ते ट्रीटमेंट प्लांटपर्यंत पांजरापूरला पॉटेट ट्रीट होऊन पुन्हा ते पंपिंग करून आपण ते एमबीआर ला पंप करतो म्हणजे पंचावन्न मीटर ते एकशे तेवीस मीटर पर्यंत ओके भांडूपला जेव्हा पाणी येतं तर तिथे ट्रीटमेंट होत नाहीचं पाणी भांडूपला येतं आणखी हासा हां पाणी ट्रीट राज नाशिक हायवेला जे ट्रीटमेंट प्लांट आहे यवई म्हणून जागा आहे यवई कसं शुद्ध केलं जातं म्हणजे त्याचा पीएच वगैरे काय असतो युद्ध करण्याकरता जे आहे त्याचं कन्व्हेन्शनल प्रोसेस आहे त्याच्या त्याच्यामध्ये hmm. कॉग्युलेशन होतं मध्ये आधी त्याला डोस दिला जातो एलमडोजमध्ये पूर्वी अल्युमिनियम सल्फेट वापरायची पण आता पॉल्युनिय पॉल्यू अल्युमियम क्लोराईड वापरतो आपण तर hmm. ते कॉग्युलेट करून पाणी सेटलिंग टँक्समध्ये जातं सेटलिंग hmm. टँक्समध्ये गेल्यावरती ते पाण्याचं सस्पेंडेड सॉलिड्स असतात किंवा हे असतात ते सगळे त्या कॉ बसतात सेटल होतात ते नंतर पाणी मग ते क्ले ह्याच्यामध्ये जातं आपल्या फिल्टर्समध्ये फिल्टर्समध्ये पुन्हा आपण ते फिल्टर, फिल्टर, फिल्टर होऊन फिल्टर फिल्टर वॉटर जे आहे ते क्लोरिंग कॉन्टॅक्ट टँक्समध्ये जातं तिथे जर डिसइन्फेक्शन होतं त्याला पुन्हा क्लोरीन डोस दिला जातो आणि त्याच्यानंतर मग ते पाणी पंपिंग स्टेशन म्हणजे पंप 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 करून ते मास्टर बॅलेन्सिंग रिझर्वरमध्ये जातं आणि मास्टर बॅलेन्सिंग रिझर्वर मग ते पुन्हा पुढच्या सर्व्हिस रिझर्वरचा किंवा फील्डमध्ये डिस्ट्रीब्यूट करतात अच्छा तुम्ही हे म्हणता की शुद्ध पाणी आहे असं असू नये मोठ्या प्रमाणावर घरामध्ये लोक यू व्ही किंवा आरोचं वॉटर प्युरिफायर लावतात तर असं का पाणी शुद्धीकरण हे म्हटलं आणखीन त्याचं क्वालिटी कंट्रोल म्हटलं तर आपण जेव्हा पाणी ह्याच्यातनं hmm. सो सोर्समध्ये पाणी जेव्हा ट्रीटमेंट प्लांटला येतं तेव्हा त्याचं त्या जे रॉ वॉटर क्वालिटी पुन्हा तिथे टेस्ट केली जाते hmm. त्याची त्याच्यामुळे ऑर्गेनिक इम्प्युरिटीज किती आहे किंवा त्याच्यामध्ये बाकी त्याचे टी डी टी डी एस किती आहे किंवा सस्पेंडेड सॉलिड्स काय आहे त्याचं जे आर टेस्ट केलं जातं त्याप्रमाणे जर कॉग्युलनची डोस ठरवला जातो किंवा त्याचा क्लोरीनचा डोस ठरवला जातो प्रिक्लोरिनेशनचा डोस ठरवला जातो हे सगळे म्हणजे रिगरस प्रोसेस असतो ज्याच्यामध्ये कुठेही कुठल्या कुठला कुठल्या प्रकारचं हे नसतं लॅब्स नसतो याच्यामध्ये आणखीन ट्रीटमेंट प्लांटमध्ये सुद्धा चोवीस तास तिथे लॅब्स आहे तिथे पण पाण्याची क्वालिटी रॉ लॉ वॉटरची आणि ट्रीटेड वॉटरची ऑवरली बेसिसवरती आणि डेली बेसिसवरती काही टेस्ट डेली बेसिसवर असतात काही टेस्ट ऑवरली बेसिसवर असतात ते टेस्ट केले जातात तर ट्रीटमेंट प्लांटमध्ये पाणी जे आहे ते अगदी तुमच्या आय एस ओ टेन थाउजंड फायव्ह हंड्रेडच्या स्टँडर्ड्सप्रमाणे जे पाणी असतं त्याच्यानंतर ट्रीटमेंट प्लांटपासून एम बी आरपर्यंत किंवा एम बी आरपासून सर्विसेसपर्यंत ही सिस्टम पण चोवीस तास चार्ज असते म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा जे आहे प्रेशराईज सिस्टम असते ही पूर्ण तर ह्याच्यामध्ये सुद्धा कंटेमिनेशनची काही पॉसिबिलिटी अगदी मिनिमम असते म्हणजे काही पॉसिबिलिटीज नसते ह्याची आता सरसकट जे ठिकाणी असं हे कंटेमेशनचा इशू येत नाही खरं हा कंटेमेशनचा इशू मोस्टली स्लम भागामध्ये किंवा ह्याच्या जिथे ड्रेनेज व्यवस्थित नाही किंवा त्या ठिकाणी कंटेनर राखली जात राखली जाते त्या ठिकाणी येतो आता हे जे आर ओ किंवा हे लावतात ते खरं गरजेचं तसं नाही कारण ते पाणी इतर ठिकाण आता बिल्डिंग्समध्ये म्हटलं तर बिल्डिंगमधल्या टँक्समध्ये जर स्वच्छ नसतील टँक्स वगैरे तर एका वेळेला ते पाणी त्यांना ते पाण्याची कंप्लेंट येऊ शकते तर त्या ओ प्रोटेक्ट थोडक्यात सोसायटी मधल्या ची स्वच्छता पण गरजेचं आहे त्याच्यामुळे पाणी अशुद्ध होऊ शकतं आरो प्रोटेक्ट अगेन्स्ट इट म्हणजे म्हणू शकतो आरो रेग्युलर फिल्टर्स आरोची तर गरजच नाही मुंबई कॅन्डल कॅन्डल फिल्टर त्याचं विजंड आहे मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञान जनहिताय मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्वाची शाखा जे बी जोशी रिसर्च फाउंडेशन होय सर मला एक वेज सँडविच एक ऑरेंज ज्यूस आणि थोडे काजू फ्लाइट वर जेवण नाहीये सर शेतकरी रजेवर आहेत सर होऊ शकते का नाही दादा आम्हाला शेतकऱ्यांना माहिती आहे सगळं आमच्या भरवशावर आहे म्हणून आमचा भरोसा ग्रोमोर ज्यांच्या भरवशावर जग त्यांचा भरोसा ग्रोमोर निवृत्तीनंतर शेती करणार कॅप्टन वादळ त्याला क्लीन बोट करून टाकेल आणि पूर शेती वाहून घेऊन जाईल प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल हे काय पीक विमा फक्त विमा नाही क्षेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा तेव्हा फक्त विमा नाही क्षेमा आता कॉल करा किंवा ऍप डाऊनलोड करा क्षेमा जनरल इन्शुरन्स मुलाकडे रिकामा रिकामा अरे हात काय जोडतोय खाणं कुठे जेवण नाहीये मॅडम काय <laughs> का? कारण शेतकरी सुट्टीवर आहेत <laughs> ना असं होऊ शकत का नाही ना, ना। कारण आम आम्हा शेतकऱ्यांना माहित आहे सगळं आमच्या भरोश्यावर आहे म्हणून आमच्या भरवश्याचा आहे ग्रोमोड ज्यांच्या भरोशावर जग त्यांचा भरोसा ग्रोमोड मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिता एक दुसरी तक्रार पाण्याच्या गळतीची आणि नासाड्याची मोठ्या प्रमाणात पाणीच्या ना पाण्याची नासाडी होते किंवा पाण्याची चोरी देखील होते तर हे कसं काय थांबवता येईल पाण्याची चोरी जे आहे ते मोठा एक इश्यू होता अजूनपर्यंत कारण आपल्या इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो होता करता हुँ. तो आ, हे केलेला होता कारण के का पूर्वी फार पूर्वी ए, एक एक पंच्याऐंशी किंवा एक एक एक्क्याऐंशी असे डेडलाईन्स आहे काही डेट्स होत्या की बाबा ह्या ह्या पूर्वीचे जे ह्या नंतरचे जे लोक आलेले त्यांना लोकांना पाण ते पाण्याकरता इलिजिबल नाही स्लममध्ये तिथे त्या डेट्स वाढत गेल्यानंतर एक एक पंच्याण्णव झाली नंतर मग या एक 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 एक, -एक दोन -दो -दो हजार झाली पण आता शेवटच्या गाईडलाईन्सच्या कोर्टाने दिलेल्या आहेत आणि म्हटलं तुम्ही पाणी सगळ्यांना द्या म्हणून ते ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर द्या तुम्ही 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 रेट्स काही लावा त्यांना तुम्हाला जे वाटतील म्हणजे ते जे अप्रोप्रिएट असतील ते पण पाणी तुम्ही सगळ्यांना द्या एक प्रेशरची नेहमी तक्रार असते पाण्याचं प्रेशर काही ठिकाणी खूप प्रेशरने पाणी येतं त्याच्यापुढे पाचशे हजार मीटरवर प्रेशरने पाणी मिळत नाही मग लोक तक्रार करतात तर हा हा इम्बॅलन्स कसं काय इम्बॅलन्स कसं काय इम्बॅलन्स होतो हा बऱ्याच वेळेला कारण ग्रॅव्हिटी सिस्टम असल्यामुळे आपलं प्रेशर सुरुवातीला जेव्हा असं टँकमधनं पाणी जे सोर्स सुरुवात होते पाण्याला तिथे ती, तिथे प्रेशर भरपूर असतं पण पन जसं जसं आपण लांब जातो असतं तर प्रेशर कमी होत जातं आता त्याच्यामध्ये प्रेशर पडण्याचे आणखीन एक क भरपूर कारणं आहे कारण काही वेळेला आपल्या पॉलिसीज अशा असतात की आ, कुठे तक्रार आली पाणी कमी येतं आहे किंवा काही येत आहे तर आपण त्याचं मूळ कारण शोधता आपण त्याला लगेच वाढीव कनेक्शन देतो आहे मोठं कनेक्शन देतो ते मोठं कनेक्शन तिला दिलं की आजूबाजूलाच्या लोकांना त्याचा इफेक्ट होतो त्याचा मग तेही मोठे कनेक्शन घ्यायला येतात ते मोठे कनेक्शन घ्यायला आले त्यांना मोठे कनेक्शन दिलं किती रस्त्या रस्त्यावरची पाईपलाईन जी आहे ती कमी पडू लागते नाही पण त्याचे काही नॉर्म्स आहे ना प्रत्येकाला दोन किंवा तीन इंच असं दिलं जात नाही ना प्रत्येकाला दोन ते तीन दिलं जात नाही पण ते काय होतं की तुमच्या प्रेशरप्रमाणे प्रेशर पडले की ते तो इश्यू होतो प्रेशर प्रेशर क्रायटेरिया असतो त्याचा तुमची डिमांड काय आहे प्रेशर किती आहे सप्लाय अवर्स किती आहे त्याप्रमाणे ते आपण डिझाईन केलं जातं पण ते हा जो आहे हा एक विशेष सायकल असतं आहे म्हणजे की हे एकदा प तुम्ही ही पॉलिसी अडॉप्ट केली की पाणी कमी असेल तर मोठं कनेक्शन द्यायला हरकत नाही मोठं कनेक्शन दिलं की मग ते कनेक्शन मोठे मोठे होत जातात प्रत्येकाला कनेक्शन मोठे दिले जातात मग कनेक्शन मोठे दिले की ती रस्त्यावरची पाईपलाईन कमी पडते रस्त्यावरची पाईपलाईन कमी पडली की मोठी पाईपलाईन टाका तिथे त्या रस्त्यावर मोठी पाईपलाईन टाकली की बाजूच्या रस्त्यावरती पाईपलाईन कमी पडते मग त्या तिथे प्रकारे हे नेटवर्क वाढत जातं नेटवर्क वाढलं की सप्लायवर्स कमी होत जातात जे आधी तीन तास सप्लाय होते तर रिझर्वाय लेवल्स जे आहे ती तिकडे ती मेंटेन होत नाही मग ती मोठे ने नेटवर्क वाढलं की ते आधी तीन तीन तास टिकायचं लेवल ते अडीच तासामध्ये रिकामा होतं मग दोन तासमध्ये होतं अशा प्रकारे का सप्लायवर्स कमी होत जातात म्हणजे हा हा जो आहे हा एक विशेष सर्कल आहे म्हणजे की याच्यामध्ये नेटवर्क स्ट्रॉंग होत जातं जास्तीत जास्ती आणि डिमांड जास्त वाढत जातं आणखीन कमी कमी वेळेमध्ये डिमांड वाढत आपण डिमांड कट करायचा प्रयत्न करतो असं होत वेळ कमी होत असत नेहमी आणखीन अशी तक्रार असते की ऍक्च्युअल पाण्याचा वापर म्हणजे मीटर रिडिंगच्या संदर्भात आणि येणारी बिलं याच्यामध्ये बऱ्याच वेळेला तफावत असते तर या संदर्भामध्ये बरेच लोक नेहमी तक्रार करतात ते तफावत असते बऱ्याच वेळेला कारण त्याच्यामध्ये काय की आपले मीटरचे प्र मीटर जो आहे तो आपल्या मेकॅनिकल मीटर असतात आपले मीटर मीटरमध्ये जे आहे ते फॅन्स किंवा टर्बाईन्स असतात ते फिरत असते फिरतात ते पाण्याच्या बरोबर आणि स्मार्ट मीटरचं पण आलं आहे ना स्मार्ट मीटर सुद्धा ते जे होते ते हे बसव ते होते होते स्मार्ट मीटर फक्त ते रिडिंग तुमचं ऑटो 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 कॅप्चरिंग होतं त्याचं म्हणजे काय आर एफ रेडिओ फ्रिक्वेन्सीवरती कॅप्चर मीटर म्हणजे विदाउट फिजिकल फिजिकल कॅप्चर करू शकतो रिडिंगवर ते आता ते तर ते जोपर्यंत इंटरमिडियट सप्लाय असल्यामुळे पा पाईपलाईनमध्ये हवा एअर असल्यामुळे सुरुवातीला जे एअरपास होते त्या एअरपास एअर आणि त्या एअरची व्हलॉसिटी एवढी असते की ते मी मे मेकॅनिकल मीटर बऱ्याच वेळेस डॅमेज होतात तर त्या बऱ्या बऱ्याच वेळेला हे मीटर्स नॉन फंक्शनल असतात फंक्शन असले तर त्याचं जे आहे मी मीटर रीडिंग जे आहे आ, एर, एर ते इन्फ्लेटेड असतं कारण एअर एअर पॅसेजमुळे किंवा याच्यामुळे ते मीटर त्याच्यामुळे पण मीटर फिरतात ते आणखीन hmm. त्यामुळे त्या बिलाच्या तक्रारी बऱ्याच असतात तर त्याच्याकरता सजेशन असं होतं की त्याच्यामध्ये अल्ट्रासोनिक किंवा इन्फ इलेक्ट्रोमॅग्नेटिक मीटर्स वापरायचे okay. इलेक्ट्रोमॅग्नेटिक अल्ट्रासोनिक फ्ला मीटर्समध्ये जे आहे ते मुव्हिंग पार्ट काही नसतो याच्यामध्ये सेन्सर्स असतात फक्त तर ते असल्यामुळे जे आहे पण ते मीटरचा फक्त एकच हे आहे ड्रॉबॅक आहे की ते कॉस्टली आहे मीटर्स ओके okay. तर ते मोठ्या सोसायटीजला किंवा ह्याला ते दे कॅन ॲफोर्ड आहे कारण काय त्याची लाईफ पण जास्ती आहे पाण्याचं वितरण आणि बिलांची वसुली या दृष्टीने मध्यंतरी अशी चर्चा चाललेली होती की पाणीपुरवठा हा खाजगी कंपन्यांकडे सुपूर्त करावा जसं आपण वीज कंपन्यांच्या बाबतीत वगैरे केलं तर तसं काही आहे का किंवा तसं झालं तर कार्यक्षमतेत काही फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का नाही तसं मकाशी सांगितल्याप्रमाणे की फात्या हे खाजगी आपलं आउटसोर्सिंग जरी केलं तरी मीटर तर फंक्शनल पाहिजे पण मीटर फंक्शनल नाही तो पण आउटसो एजन्सी पण ती एजन्सी पण मग असेस्ड बिल पाठवणार किंवा काही करणार तर मग ते पुन्हा त्या पण तक्रारी येणारच बरोबर त्यामुळे याच्याकरता फादी सगळ्यात फंक्शन फंक्शनल मीटर जे आहे इंटरमिडियंट सप्लायमध्ये फंक्शनल मीटर्स मेकॅनिकल मीटर फंक्शनल करणं हे जवळपास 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 अशक्य आहे आता शेवटचा एक मुद्दा की पाण्याचा पुनर्वापर हा एक महत्वाचा मुद्दा आहे तर या संदर्भामध्ये नगरपालिका एस टी पी प्लॅन्ट काही ठिकाणी उभे करते आहे तर याचा काय उपयोग होईल असं वाटतं तुम्हाला म्हणजे सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी वापर पुन्हा करणं सांडपाण्यावर प्रक्रिया करून वापरणं हा खरं गरजेचाच गरजेचाच राहणार आहे पुढे पुढे मागे कारण नवीन सोर्स डेव्हलप करणं दिवसेदिवस फार कठीण होत जाणार आहे स सांडपाण्याचं ट्रीटमेंट केल्यावरती ते पुन्हा डिस्ट्रीब्यूट करायचं प्लॅनिंग किंवा स्ट्रॅटेजी लागेल त्याच्याकरता आणखीन mm -hmm. लोकांच्या घरामध्ये म्हणजे इवन हाऊसबोल्ड म्हणजे सुद्धा का काही प्लंबिंगमध्ये चेंजेस करावे लागतील त्यांना कारण काय सध्या त्यांचे अंडरग्राऊंड टँक एकच असता त्यांना जर हे सांडपाण्याचं पाणी दिलं तर दुसऱ्या वाव आहे mm -hmm. फ्लशिंग करता किंवा इतर वापरा करता त्याच्याकडे त्यांना वेगळी टँक करावी लागेल फिजिकली वेगळंच प्लंबिंग सिस्टम प्लंबिंग सिस्टम करावं लागेल तो खर्च करायचा म्हणजे काय करायचा वगैरे ते पाणी सध्या महापालिका जे करते आहे त्याच्यामध्ये असं ऐक ऐकून आहे की ते पाणी ते सगळं भांडुपला होऊन जाणार आहे आणि भांडुपला होऊन जाऊन ते पुन्हा रेग्युलर कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये ट्रीट करून पुन्हा ते, ते पाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये आणणार पण हे सगळे सांडपाण्याचे प्रकल्प जे आहे हे सगळे समुद्र तटावरती आहे म्हणजे सी सी लेवलला आहे ऑल कारण ते जे आउटफॉल जे असतात ते सगळे सी सी लेवलला की सी लेवलच्या खाली असतात ते सी लेवलला हे ट्रीटमेंट प्लांट आहे सगळे या सी लेवलपासनं हे पाणी सगळं जे आहे जवळपास जवळपास साठ सत्तर मीटरवरती पंपिंग करावं लागेल हे पाणी आणि ते पाणी पंपिंग करून आणखीन डि रिडिस्ट्रीब्यूट करायचं तर हे ह्याच्याकडून सुद्धा म्हणजे अशक्य काहीच नाही आहे पण म्हणजे तांत्रिक आणि व्यावहारिक तांत्रिक आणि दृष्ट्या त्याच्याकरता सखोल अभ्यास करूनच ते करावं लागेल जे आहे मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय मराठी विज्ञान परिषदेच्या विश्वस्तांमध्ये मान्यवरांचा सन्माननीय कार्यकाळ मधुमेह उपचारांचे पितामह मानले जाणारे डॉ श्रीधर शांताराम आजगावकर कार्यकाळ एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पाण्यासाठी अल्टरनेट नोबेल पुरस्काराचे मानकरी डॉक्टर माधवराव चितळे कार्यकाळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार आठ उद्योजक सुभाष दांडेकर कार्यकाळ एकोणीसशे एक्याण्णव ते दोन हजार चार ही ज्येष्ठ मंडळी मराठी विज्ञान परिषदेच्या विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत अरे ऑर्डर घ्या भाऊ छोटू चिंटू जो कोणी असेल रोटी पिटी जेवण नाही मिळणार कारण शेतकरी सुट्टीवर आहेत असं होऊ शकत का नाही ना अण्णा ना ना। कारण आम्हा शेतकऱ्यांना मा माहित आहे सगळं आमच्या भरोश्यावर आहे म्हणून आहे ग्रोमोर निवृत्ती नंतर शेती करणार कॅप्टन वादळ ज्याला क्लीन बोर्ड करून टाकेल आणि पूर शेती वाहून घेऊन जाईल प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल हे काय पीक विमा फक्त विमा नाही शेमा शंभर पेक्षा जास्त पिकांचा विमा प्रति एकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयांपासून जलद आणि सोपे दावे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा क्षेमा साधील तेव्हा फक्त विमा नाही क्षेमा आताच कॉल करा किंवा ऍप डाउनलोड करा क्षेमा जनरल इन्शुरन्स वेलकम यू ऑन बोर्ड स्वागत आहे तुमचं स्काय प्लायमेंट के सर मी बिझनेस क्लास साठी ट्राय एक तर भूक लागली आहे आणि हे सगळं एक्सक्यूज मी होय सर मला एक वेज सँडविच एक ऑरेंज ज्यूस आणि थोडे काजू आणा सॉरी सर आज फ्लाइट सर। प्रवास पोई। पोई। सर। वर जेवण नाहीये शेतकरी रजेवर आहेत सर असं होऊ शकत का नाही दादा आम्हाला शेतकऱ्यांना माहिती आहे सगळं आमच्या भरोशावर आहे म्हणून आमचा भरोसा ग्रोमोर ज्यांच्या भरवशावर जग त्यांचा भरोसा ग्रोमोर सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ वा वा वाह दरवेळी पशु आहारवर मोठ्या प्रमाणात बचत करता उत्पादन कमी होतय ताचं काय म्हणूनच मायकोचा एक सल्ला मनापासून खाऊ गेला फक्त कपेला देशाचा नंबर वन पशु आहार मुलागड जालेत रिकामं अडकुठे जेवण नाहीये मॅडम काय का कारण शेतकरी सुट्टीवर आहेत ना असं होऊ शकतं का नाही ना अण्णा ना। कारण शेतकऱ्यांना माहित मा आहे सगळं आमच्या भरोशावर आहे म्हणून आमच्या आहे ज्यांच्या जग त्यांचा मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय आता पाण्याचे साठे जरी नैसर्गिक असले आणि मुबलक प्रमाणात सध्या पाणी मिळत असलं तरी पाणी हे जपून वापरलं पाहिजे त्या दृष्टीने आपण आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल प्रेक्षकांना ज जब जप जपून पाणी वापरायला पाहिजे म्हणजे याचा अर्थ एक एक, एक तर मुळात प्रश्न हा येतो की मी पाणी मी अफोर्ड करू शकतो म्हणून मी पाणी जास्ती वापरणार हे संकल्प हे हा जो विचार आहे सोडून गेला पाहिजे कारण पाण्यावरती सगळ्यांचाच हक्क आहे त्यामुळे जे आहे पाणी जे आपले नॉर्म्स आहे त्याप्रमाणे पाणी मिळतं तेवढंच पाणी आता सर्वेमध्ये असं आढळलेलं आहे की जवळपास तीनशे ते चारशे एल पी सीटी पाणी पाणी सुद्धा लोक आहे इथे तर ज आपले नॉर्म्स जे आहे एकशे पस्तीस एल पी सी टीचे आहे आपण टेलिस्कोपिक रेट्स लावलेले आहे एकशे पन्नासपर्यंत सिंगल रेट एकशे पन्नास ते दोनशे डबल रेट दोनशे पन्नास दोनशे दोनशे पन्नास थ्री टाइम्स रेट्स पण थ्री टाइम्स रेट्स जरी केला आज मी तरी आज माझं बेसिक रेट साडेपाच रुपये आहे तर थ्री टाईम्स केला तरी माझं पंधरा रुपये होतो माझा प्रोडक्शन कॉस्ट माझी चोवीस रुपये आहे आजच्या तारखेला तर चोवीस रुपया प्रोडक्शन कॉस्टला आम्ही पंधरा पंधरा रुपयांनी पाणी लोकजण ट्रिपल म्हणजे मी तीनशे एल पी वापरतो चारशे एलपीसी वापरतो आणि मी अफोर्ड करू शकतो म्हणून मला मी किती पाणी वापरेन ही हे भाई। तर सोडलंच पाहिजे तर मंडळी आता सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पाण्याचे नैसर्गिक साठे जरी भरपूर असले किंवा नियमितपणे पाऊस जरी पडत असला तरी पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे पाणी जपून वापरलं पाहिजे कारण पाणी हे काही तयार करता येत नाही त्यामुळं महानगरपालिकेने हे शिवधनुष्य उचलून गेल्या अनेक दशकांपासनं हे महत्त्वाचं कार्य आपल्यासाठी हे करीत आहेत आणि खरं कौतुकास्पद असं आहे आणि त्याबद्दल आपण निश्चित त्यांना धन्यवाद दिले पाहिजे भारत हा एकमेव असा देश आहे की जिथं मोठ्या प्रमाणावर मुबलकरीत्या आणि स्वस्त दरात पाणी मिळतं सर तुम्ही आजच्या कार्यक्रमात खूप छान आणि उद्बोधक अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत याबद्दल मी विज्ञानम जनहिताय या, या कार्यक्रमाच्या वतीनं आपले आभार मानतो पुन्हा भेटू या विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका वेगळ्या विषयासह तोपर्यंत तो नमस्कार तर्क सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती देवा सुख समृद्धी निसर्ग अन्विज्ञान च्चारकगोष्ठी का पुनघे सारी सृष्टि सगण्याल विज्ञानविज्ञानातिल सगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञान जनहिताय